Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच जम्मू काश्मीरमधून आलेल्या दुःखद बातमीने संपूर्ण देश हादरून गेला. मीडियामधून आलेल्या माहितीनुसार काल दुपारच्या सुमारास जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात आतंकवाद्यांकडून झालेल्या आतंकी हल्ल्यात भारतीय लष्करातील जवळजवळ 40 जवान हे शहीद झाले. आत्मघाती हल्ल्याद्वारे एका आतंकीने विस्फोटकांशी भरलेला ट्रक जवानांच्या गाडीवर नेऊन आदळला. या स्फोटाचा आवाज एवढा भयंकर होता की काही किलोमीटर दुरूनही हा आवाज ऐकू आला. दरम्यान या हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरात आतंकवादाविरुद्ध संतापाची लाट उसळली आहे. बॉलिवूड, राजकारण, क्रीडा सर्व क्षेत्रातून मान्यवर व्यक्तींनी या घटनेचा विरोध नोंदवला. भारिपा बहुजन महासंघाचे अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांनीही या हल्ल्याचा ट्विटरद्वारे तीव्र निषेध केला. बाळासाहेबांनी ट्विटरमध्ये सांगितले की पुलवामामध्ये झालेल्या या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध, शहीद जवानांना विनम्र श्रद्धांजली. तसेच ते आणखी पुढे बोलले की दहशतवादाविरोधात भारताने केवळ राजकारण न करता कडक पावले उचलायला हवी. पुढे ते बोलले, सीमेवरील जवानांच्या बलिदानाचं मोल ओळखून सरकारने दहशतवादाविरोधात हल्लाबोल करावा. AIMIMचे सांसद बॅरिस्टर असदुद्दीन औवैसी यांनीही या हल्ल्याचा निषेध व्यक्त करताना ट्विट केले की माझी सहानुभूती त्या परिवारांशी आहे ज्यांनी घरचा माणूस या हल्ल्यात गमावला. 2016च्या उरी हल्ल्यानंतर हा जम्मू काश्मीरमधील भारतीय सेनेवर झालेला सर्वात मोठा हल्ला आहे. भीम विचारतर्फे सुद्धा आम्ही शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. जय भीम, जय भारत.